नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. बहीण. सक्षम लहानपणापासून तो एकटाच वाढला. त्याच्यासोबत खेळायला कुणीच नसायचं. तो सतत आईबाबांना म्हणायचा, आईबाबा मला एक लहान बहीण द्याल का आणून? त्याला कुणीतरी सांगितलेलं असतं की देवबाप्पा येतो आणि लहान बहीण भाऊ देऊन जातो. तो लहानगा सतत देवाला सांगायचा की मला एक गोड गोंडस अशी बहीण दे, पण कधीच आईबाबांनी त्याचं ऐकलं नाही आणि कधी देवबाप्पानेही त्याचं ऐकलं नाही. कालांतराने तो शाळेत जायला लागला. शाळेत खूप साऱ्या मुलं मुली असायची, पण त्याच्या मनात एकच खंत असायची की माझ्या शाळेत सर्वांना एक भाऊ आणि बहीण आहेत, मी एकटाच आहे. मला देवाने का मला एकटं ठेवलं असेल की काहीतरी चुकीचं केलं की. एक दिवशी तो संध्याकाळी शाळेतून घरी आला आणि देव घरात जाऊन मुसुमुसू रडत होता. आईने पाहिलं, आपलं सक्षम घरी आलाय वाटतं, पण आज मला आवाज न देता रडत का बसला आहे हे बघण्यासाठी ती देवघरात आई म्हणते, काय झालं बाळा? सक्षम म्हणतो, मला बहीण हवी आहे माझ्यासोबत खेळायला. ती मी एकटाच आहे, देवाने मला एकट्याला का आणलं? माझ्यासोबत एक बहीण पण आणायची होती ना, त्याला समजत नाही का? अरे बाळा, असं नाही, काय तो देवबाप्पा खूप कामात असल्यामुळे तुला बहीण नाही आणू शकला, पण त्यात रागवण्याचं कारण काय? सक्षम म्हणतो, शाळेतील मुलं बोलत होती की तू वाईट आहेस म्हणून तुला बहीण नाही दिली. आई म्हणाले, असं काही नाही बाळा, ते तुला मुद्दाम चिडवण्यासाठी जसं बोलत होते. तू जा बघून आधी फ्रेश हो, मग तुझ्या आवडीचे लाडू देते मी तुला. तो तसाच पाय आपटत हात पाय धुवायला निघून गेला. रात्री त्याचे बाबा आले तोवर सक्षम झोपला होता. त्यांनी विचारलं, काही खाल्लं नाही का त्यांनी? एवढ्या लवकर कसा काय झोपला आज? तो आई म्हणते त्याला, बहीण हवी, कुठून आणायचं त्याला बहीण? मला एक बहीण हवी, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत भांडणारी, प्रत्येक रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधणारी, त्याची खूप खूप लाड करणारी, प्रत्येक भांडणात आईबाबांना मध्ये आणणारी, ती घरात नसेल तर घर मोकळं मोकळं वाटणारी, स्वतःचा खाऊ खाऊन माझा खाऊ खाणारी, आई नसताना आईचं प्रेम देणारी, आईच्या जेवणाची नकल करणारी, देखणी नसली तरी सतत आरशासमोर नटणारी, सतत दादा दादा करणारी मला एक बहीण हवी होती. आज तो तरुण झालाय. त्याला त्याच्या आईबाबांनी दत्तक घेतले होते हे त्याला वयात आल्यावर त्याच्या आईबाबांनी सांगितले. त्यावेळी जर एखादी मुलगी दत्तक घेतली असती तर तिच्या शिक्षणाचा खर्च, लग्नाचा खर्च येऊ नये म्हणून त्यांनी मुलगा दत्तक घेतला. कारण मुलगा आईवडिलांच्या म्हातारपणाचा आधार असतो आणि मुलगी हे ओझं असं म्हणून अनाथ मुलींना लवकर कोणीही दत्तक घेत नाही. आजही खूप भेदभाव केला जातो मुला मुलींच्या मध्ये. हे चित्र कधी बदलणार देव जाणे. पण त्याला नेहमी हीच खंत असायची, एक बहीण हवी हो. पण आज वाटतंय की खरंच मला बहीण नाही ते खूप बरं आहे. आज जर ती असती तर कितपत सुरक्षित असती समाजात, काही कल्पना नाही याची. पावला पावलावर नराधम उभे आहेत. तिचा डोळ्याने बलात्कार करणारे नराधम आहेत. शाळेत, क्लासेस, ऑफिस, समाजात नुसते नराधम आहेत. ती कुठेच सुरक्षित नाही. घरातून निघाल्यापासून तिला शाळेत, ऑफिसात जाईपर्यंत स्वतःचे कपडे सांभाळावे लागतात आणि नकळत शरीराचा एखादा भाग दिसला की लोक असे बघतात की त्यांनी कधीच हे चित्र पाहिलंच नाही आणि त्यावरून मुलींवर वाईट संस्कार झालेत असे दोष लावले जातात. जर प्रत्येक पुरुषाने हे जाणून घेतले पाहिजे की आपण दुसऱ्याच्या आई बहिणीवर वाईट नजरेने पाहतो, त्याच नजरेत जर कोणी आपल्या आई बहिणीकडे पाहिलं तर तळपायाची आग मस्तकात जाते. तशीच आपण पाहणारी स्त्रीसुद्धा कुणाची तरी आई आणि बहीण आहे. पुरुष कधी स्त्री किती त्रास सहन करते यावर विचार करीत नाही. महिन्यातील 5 दिवस म्हणजे नरक यातनेपेक्षाही कमी नसतात. पुरुष त्यावरून सुद्धा त्यांची खिल्ली उडवतात, पण ते त्यांनाच माहिती की किती त्रास होतो. गर्भधारण झालेल्या स्त्रीला बघून आपण हसतो, पण कधी विचार केला की 2.5 ते 3 किलोचा गोळा पोटात 9 महिने 9 दिवस तळ हातावरील भाजलेल्या फोडासारखा जपावा लागतो. अनुभव घ्यायचा असेल तर एक दिवस रात्र 2.5 किलोचा गोळा पोटाला बांधून फिरव, तेव्हा नक्की कळेल की आपल्या आईने 9 महिने 9 दिवस किती त्रास सहन केला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त पायाची नखे बघून त्यांच्या मुखातून उद्गार निघाले होते, अशीच आमची आई असती, आम्ही सुद्धा इतकेच सुंदर झालो असतो. मला देवाने सख्खी बहीण नाही दिली, पण नकळत इतक्या गोड बहिणी दिल्या आहेत की तिची कधीच कमी भासली नाही. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.